नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. स्वप्न आणि सापळा याचं गूढ कायम, भोस्ते घाट प्रकरणी खेड पोलिसांसमोर दुहेरी आव्हान. I C S महाविद्यालयात आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचं पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन उद्घाटन. मुंबई गोवा महामार्गावर खेड भोस्ते घाट येथे अपघात. ट्रेनमध्ये चढताना पडल्याने प्रवासी जखमी, खेड रेल्वे स्थानकमधील घटना. चालत्या ट्रेनमधून महिला कोसळली, आरपीएफच्या महिला जवानानं वाचवली. सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावरील भोस्ते घाटातील जंगलात सापडलेल्या मृतदेहाचं गूढ वाढतच चाललं असून रत्नागिरी पोलिसांना सावंतवाडीतील युवकाला भोस्ते घाटात मृतदेह असल्याचं स्वप्न कसं पडलं आणि मिळालेला मृतदेह नेमकं कोणाचा आहे अशा दोन बाजूने तपास करावा लागणार आहे. हा तपास अत्यंत किचकट असून पोलिसांनी तरुणाला स्वप्न पडल्याने बेवारस मृतदेहाचा शोध लागल्याचं कबूल केल्याने एक मोठं आव्हान निर्माण झालंय. यातील संबंधित तरुणाच्या सोशल मीडियावरील अकाउंटवरील त्याच्या व्हिडिओमुळे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. या संदर्भात एक पथक गोव्याला पाठवण्यात आलंय, तर बेवारस मृतदेहाचे नमुने तपासणीसाठी मिरज इथल्या प्रयोगशाळेत पाठवण्यात आले. सावंतवाडी येथील योगेश पिपळ आर्या या तरुणानं आपल्या स्वप्नात येऊन एका मृतदेहानं मदतीची याचना केली असून तो मृतदेह भोस्ते घाटातील जंगलात असल्याचं खेड पोलिसांना बुधवारी सांगितलं. त्यानं सांगितलेल्या स्वप्नावर विश्वास ठेवून खेड पोलीस त्या ठिकाणी पोहोचले तेव्हा एका पुरुष जातीच्या प्रेताचा सापळा आणि त्याच्याच बाजूला त्याच्या डोक्याची कवटी पडलेली पोलिसांना दिसली. वर झाडाला दोरी लटकली होती, त्यावरून अनोळखी व्यक्तीनं आत्महत्या केली असल्याचं नमूद करत खेड पोलीस स्थानकात योगेश आर्याच्या स्वप्नाचा आधार देत आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. मात्र तिथूनच चक्रे फिरली आणि पोलीस स्वप्नांवर कधीपासून विश्वास ठेवू लागले हा प्रश्न उपस्थित झाला. या सगळ्याचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्या आदेशाने अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड खेडला पोहोचल्या आणि त्यांनी योगेश आर्यची चौकशी करण्यास सुरुवात केली. तर शुक्रवारी दुपारी पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी देखील खेड येथे पोहोचले.
यामध्ये आपल्याला स्वप्न पडलं आणि त्यात त्या मृतदेहानं सांगितलं तसं मी खेडपर्यंत पोहोचलो या बोलण्यावर योगेश आर्य ठाम राहिलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हा युवक उच्च शिक्षित असून त्याचे वडील मूळ उत्तर प्रदेशमधील आहेत. मात्र त्याची आई सिंधुदुर्ग येथील असून योगेश आणि त्याच्या भावाचा जन्म सिंधुदुर्गमधला आहे. योगेशनं सावंतवाडी आणि गोव्यात वेगवेगळ्या ठिकाणी अनेक नोकऱ्या केल्या. त्याच्या म्हणण्यानुसार सोळा ऑगस्टपासून त्याला हे स्वप्न पडत होते. स्वप्नात खेड रेल्वे स्थानकाचा बोर्ड दिसला, त्यानंतर जंगलातील टॉवर दिसला. त्यानं तेथे येऊन त्याची खात्री केल्यानंतर तो खेड पोलीस ठाण्यात दाखल झाला आणि पोलिसांना याची त्यानं माहिती दिली. एफ I आरमध्ये नमूद केल्यानंतरही स्वप्नामुळे असा मृतदेहाचा शोध लागू शकत नाही हे मान्य करत रत्नागिरी पोलिसांनी आता योगेशची पार्श्वभूमी तपासायला सुरुवात केली असून यासाठी काहींना सिंधुदुर्ग येथून खेड येथे बोलवण्यात आलं होतं. आर्या याने अनेक ठिकाणी नोकऱ्या केल्या असून बहुतांशी नोकऱ्या या गोवा राज्यात केलेल्या असल्याने तेथे काही मी माहिती मिळते का यासाठी पोलिसांचं पथक गोव्याला रवाना झालंय. आर्या हा आई वडिलांबरोबर राहत नाही, परंतु या तपासादरम्यान त्याचे वडील खेड येथे आले आहेत. स्वतः एस पी कुलकर्णी यांनीही तपासात लक्ष घातलंय. या सगळ्यामध्ये योगेश आर्या याचं सोशल मीडिया अकाउंट पुढं आलं असून त्यात त्याने त्याच्या खेड वास्तव्याचे अनेक व्हिडिओ तयार केलेले दिसत आहेत. यातील अनेक व्हिडिओमध्ये तो टास्कचा उल्लेख करत असल्याने या तपासाची एक नवी बाजू पोलिसांसमोर आली आहे. त्याच्या व्हिडिओवरून तो साधारण दहा सप्टेंबरपासून खेडमध्ये वास्तव्यास असून ज्या टॉवरच्या बाजूला मृतदेह सापडला तेथील एका टॉवरच्या परिसरात तसेच खेड बस स्थानक, रेल्वे स्थानक येथे त्याचं वास्तव्य असल्याचं दिसतंय. या व्हिडिओमधून त्यानं त्याचं स्वप्न आणि अन्य गोष्टींचा उल्लेख केला असून हे व्हिडिओ आम्ही तपासत असल्याचं एस पी कुलकर्णी यांनी सांगितलंय. दरम्यान पोलिसांसमोर अनोळखी मृतदेहाची ओळख पटवून त्याचा मृत्यू नेमका कसा झाला हे शोधण्याचं आव्हान आहे. हा तीन महिन्यापूर्वीचा मृतदेह असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. मृतदेहाचे नमुने तपासणीसाठी मिरज प्रयोगशाळेत पाठवण्यात आले, तर खेड आणि गोवा पोलीस ठाण्यात बेपत्ता असलेल्यांची माहिती पोलीस घेत आहेत. येथील सहजीवन शिक्षण संस्थेच्या I C S कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचा उद्घाटन सोहळा उत्साहात संपन्न झाला. त्याचं ऑनलाईन उद्घाटन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी व्यासपीठावर महाराष्ट्राचे राज्यपाल डॉक्टर सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार तसेच मंगल प्रभात लोढा आणि इतर मंत्री महोदय उपस्थित होते.
महाविद्यालयीन युवक युवतींना रोजगारक्षम बनवण्याच्या दृष्टीनं प्रमोद महाजन कौशल्य आणि व उद्योजकता विकास अभियान योजनेच्या धर्तीवर महाविद्यालयात आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राची स्थापना झाली. या केंद्रामधून विद्यार्थ्यांना मोफत कौशल्य प्रशिक्षण देण्यात येणार आहे. हा उद्घाटन सोहळ्यास खेड तालुक्यातील पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यशवंत भांड, नायब तहसीलदार सिनकर आणि विविध विभागातील अधिकारी कर्मचारी तसेच सहजीवन शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला, महाविद्यालयाच्या विकास समितीचे चेअरमन ॲडव्होकेट आनंदराव भोसले, संस्थेच्या संचालक मंडळाचे सदस्य उपस्थित होते. यावेळी खेड तालुक्यातील विविध ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसेवक सदस्य आणि पी एम विश्वकर्मा योजनेचे लाभार्थी देखील उपस्थित होते. या सोहळ्याला खेडमधील प्रतिष्ठित नागरिक, लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार बांधव आणि शिक्षण प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दूरदृश्य प्रणालीद्वारे कार्यक्रम संपन्न झाल्यावर सहजीवन शिक्षण संस्थेच्या वतीने डॉक्टर भालेराव यांनी सर्व उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. मुंबई गोवा महामार्गावरील भोस्ते घाटातील अवघड वळणावर कंटेनर चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे शनिवारी सकाळी सहा वाजून चाळीस मिनिटाच्या सुमारास अपघात झाला. या अपघातात कंटेनर चालक इक्बाल हुसेन वय सदतीस हा जखमी झालाय. चिपळूण इथून माल भरून गुजरात येथे जाणारा कंटेनर महामार्गावरील भोस्ते घाटात आला असता चालकाचं कंटेनरवरील नियंत्रण सुटल्याने कंटेनर रस्त्याशेजारी असणाऱ्या संरक्षण भिंतीला धडकून महामार्गावरच पलटी झाला. या अपघातात कंटेनर चालकाला किरकोळ स्वरूपाची दुखापत झाली. या अपघाताची माहिती मिळताच खेड पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. तसेच खेड तालुक्यात कार्यरत असणारी श्री जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्था नाणीजधाम यांची रुग्णवाहिका तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. या अपघातात जखमी झालेल्या कंटेनर चालकाला कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. शनिवारी सकाळी खेड रेल्वे स्थानकात मुंबईकडे जाणारा प्रवासी चंदन शांताराम जाधव वय पस्तीस राहणार कुरे बुद्रुक हा ट्रेनमध्ये चढत असताना खाली पडल्याने जखमी झाला. यावेळी तेथील कर्मचाऱ्यांनी आणि प्रवाशांनी त्याला वेळीच बाहेर काढल्याने सुदैवाने त्याचे प्राण वाचले आहेत. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार चंदन जाधव हे सावंतवाडी दिवा पॅसेंजर ट्रेननं मुंबईकडे जाण्यासाठी खेड स्थानकात शनिवारी सकाळी आले. सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास सावंतवाडी दिवा पॅसेंजर ट्रेन खेड स्थानकात आली असता चंदन जाधव हे ट्रेनमध्ये चढताना पडल्याने जखमी झाले. यावेळी स्थानकावर उपस्थित असलेल्या नागरिकांनी आणि कर्मचाऱ्यांनी त्यांना वेळीच बाजूला केल्याने मोठा अनर्थ टळला. या घटनेची माहिती मिळताच श्री जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्था नाणीजधाम यांच्या रुग्णवाहिकेनं तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि रुग्णवाहिकेतून जखमी असणाऱ्या जाधव यांना उपचारासाठी कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं.
कोकण रेल्वेतून प्रवास करणारी एक विद्यार्थिनी धावत्या ट्रेनमधून खाली कोसळली, पण यावेळी स्थानकावर असणाऱ्या महिला आरपीएफ जवानांच्या प्रसंग अवधानामुळे तिला वाचवण्यात यश आलं. कोकण रेल्वेच्या वतीने हा घटनेचा व्हिडिओ प्रसिद्ध करून रेल्वे प्रवाशांना महत्त्वाचं आवाहन करण्यात आलंय. कोकण रेल्वेनं दिलेल्या माहितीनुसार Mangalore central Madgaon junction Udupi railway स्थानकावरून ट्रेन जात असताना एक महिला प्रवासी दारातून लगतच्या असणाऱ्या प्लॅटफॉर्मवर कोसळली, पण ट्रेन वेगात असल्याने तिला सावरता आलं नाही. याच वेळी स्थानकावर असणारी महिला आरपीएफ जवान तिच्या मदतीसाठी धावली आणि आणखी एका तरुणाच्या मदतीनं तिला सुखरूप बाहेर काढण्यात आलं. ट्रेनमधून उतरताना किंवा चढताना बऱ्याच वेळा अनेक प्रवासी घाई करतात, तसेच आवश्यक काळजी घेत नाहीत, त्यामुळे अपघात घडतात. अनेक वेळा पाय घसरून अथवा ट्रेनच्या वेगाचा अंदाज न आल्यानं प्रवासी प्लॅटफॉर्मवरती कोसळतात. दरम्यान कोकण रेल्वेनं प्रवाशांना काळजी घेण्याचं आवाहन केलंय, तसेच ट्रेनमधून चढउतार करताना खबरदारी घ्यावी अशी सूचना देखील केली आहे. केंद्र शासनानं सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षापासून पशुसंवर्धन विषयक व्यवसाय करणाऱ्या पशुपालकांसाठी किसान क्रेडिट कार्ड योजनेची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. या योजनेची मुदत एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. या योजनेअंतर्गत कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसाय करीत असलेल्या पशुपालकांकडे स्वतःची किंवा भाडेतत्वावरील गोठा शेड आवश्यक आहे. या क्रेडिट कार्डच्या माध्यमातून पशुसंवर्धन व्यवसायाकरता लागणारा खाद्य, पशुचिकित्सा खर्च, मजुरी, पाणी, वीज इत्यादीसाठी भांडवली खर्च कर्ज स्वरूपात पुरवठा करण्यात येणार आहे. सदरचं कॅश क्रेडिट दोन लाखापर्यंत साठ टक्के व्याजाने आणि दोन लाखावरील कर्ज अकरा टक्के कर्ज स्वरूपात पशुपालकास उपलब्ध होणार आहे. सदर कर्जाची परतफेड विहित मुदतीत न नियमित झाल्यास नाबार्डकडून तीन टक्केपर्यंत केंद्र शासन व्याज सवलत योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजेच लाभार्थ्यास चार टक्के दराने कर्ज ज्याच्याकडे पशुधन आहे त्यांना पुढील देखभालीसाठी उपलब्ध होणार आहे. सदर योजना कोणत्याही पशुधनाच्या खरेदी करता नसून त्यांच्या व्यवस्थापनातील खर्चासाठी आहे. रत्नागिरी तालुक्यातील पशुपालकांनी सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी दर शुक्रवारी शुक्रवारी सुट्टी असल्यास गुरुवारी तालुका स्तरावर पशुसंवर्धन विभाग पंचायत समिती रत्नागिरी येथे सकाळी दहा ते पाच या वेळेत दोन photo, Aadhaar card xerox, ration card xerox, सात बारा आणि आठ अ उतारा, असेसमेंट उतारा, ग्रामपंचायत नमुना आठ, बँक पासबुक झेरॉक्स, पशुधन असल्याचा दाखला, पॅन कार्ड झेरॉक्स इत्यादी कागदपत्रांसह उपस्थित राहावं असं आवाहन श्री जे पी जाधव गटविकास अधिकारी व डॉक्टर आदिती कसाळकर पशुधन विकास अधिकारी पंचायत समिती रत्नागिरी यांनी केलं आहे.
खेड येथील सहजीवन शिक्षण संस्थेच्या I C S महाविद्यालयामध्ये महाराष्ट्र शासन उच्च आणि तंत्र शिक्षण विभाग आणि मुंबई विद्यापीठ यांच्या सूचनेनुसार महिला विकास कक्ष आणि राष्ट्रीय सेवा योजना यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महिला सुरक्षितता आणि शिष्यवृत्ती या विषयावर एक दिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे श्री भोयर पोलीस निरीक्षक खेड, ॲडव्होकेट मृणाल जाडकर, सौ कमल दुधाळे, सौ विद्या किट्टड, सौ जान्हवी केळसकर समुपदेशिका, सौ नम्रता भोसले अलका बुटाला तसेच महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर अनिता आवटी आदी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन आणि दीप प्रज्वलनानं करण्यात आली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सौ मेघना कांबळे यांनी केलं. कार्यक्रम प्रसंगी प्रमुख पाहुण्या ॲडव्होकेट मृणाल जाडकर यांनी आपल्या मार्गदर्शनातून मुलींना स्वतःचं संरक्षण करण्यासाठी आपण स्वतः जागरूक राहणं गरजेचं आहे. आपलं आत्मबल वाढवण्यासाठी शारीरिक आणि मानसिक मजबूत राहणं महत्त्वाचं आहे. मी अबला नाही, मी दुर्बल नाही यासाठी आपल्याला स्वतःमधील स्त्री शक्ती ओळखता आली पाहिजे असं सांगितलं. तसेच त्यांनी महिलांसाठी असणाऱ्या कायद्याची आणि तरतुदीची माहिती दिली. सौ जान्हवी केळसकर यांनी आपल्या मार्गदर्शनातून आपल्यावर कोणी अन्याय अत्याचार करत असेल तर सुरुवातीलाच नकार द्यायला शिका, तसेच आपले कुटुंब, शिक्षक यांच्याशी मनमोकळेपणे व्यक्त व्हा असं सांगितलं. विद्या किट्टड यांनी मुलींच्या समस्यांचं निराकरण करून त्यांना इतर कायद्याची माहिती दिली. कार्यक्रमाच्या अध्यक्षा प्राचार्य डॉक्टर अनिता आवटी यांनी सध्या घडत असलेल्या घटनांविषयी जागरूकता निर्माण व्हावी आणि आपण वावरत असलेल्या परिसरात आपण स्वतःचं संरक्षण कसं केलं पाहिजे याचं मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन आसमा पांगारकर यांनी केलं तर सूत्रसंचालन सुप्रिया गुहागरकर यांनी केलं. जिल्हा परिषदेच्या माणी नंबर एक या शाळेमध्ये लायन्स क्लब खेडच्या वतीने शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी लायन्स क्लब खेडचे अध्यक्ष सुरेश चिकणे सर, उपाध्यक्ष विनोद मोरे, सदस्य डॉक्टर श्री मरकट सर आदी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक आणि स्वागत मुख्याध्यापक संजय जाधव यांनी केलं तर आभार पदवीधर शिक्षिका दीप्ती यादव यांनी मानले. उद्योगमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत हे जिल्हा दौऱ्यावर येत असून त्यांचा दौरा कार्यक्रम पुढीलप्रमाणे आहे. रविवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सकाळी साडेनऊ वाजता विमानाने रत्नागिरी विमानतळ येथे आगमन आणि मोटारीने शासकीय विश्रामगृहाकडे प्रयाण. सकाळी दहा वाजता शासकीय विश्रामगृह रत्नागिरी येथून मोटारीने राजापूरकडे प्रयाण. सकाळी साडे अकरा वाजता राजापूर उपविभागीय कार्यालयाच्या भूमिपूजन कार्यक्रमाला उपस्थिती. दुपारी एक वाजता लांजा राजापूर येथील उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियानामध्ये कार्यरत स्मार्ट मोबाईल फोन वितरण कार्यक्रमाला उपस्थिती. दुपारी दीड वाजता दुपारी दीड वाजता राजापूर येथून मोटारीने आग्रे हॉल तालुका लांजाकडे प्रयाण. दुपारी दोन वाजता कोकण नमन कलामंच लांजा राजापूर आणि उदय सामंत प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित नमन आणि जाखडी कार्यक्रमाला उपस्थिती. दुपारी अडीच वाजता लांजा येथून मोटारीने रत्नागिरीकडे प्रयाण. दुपारी तीन वाजता रत्नागिरी संगमेश्वर येथील उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानामध्ये कार्यरत समुदाय संसाधन व्यक्तींना स्मार्ट मोबाईल फोन वितरण कार्यक्रमाला उपस्थिती. सायंकाळी साडेचार वाजता मंगलमूर्ती प्रतिष्ठान रत्नागिरी आयोजित मंगलमूर्ती सजावट स्पर्धा दोन हजार चोवीस पारितोषिक वितरण सोहळ्याला उपस्थिती. सायंकाळी सात वाजता रत्नागिरी शहर प्रयाण. रात्री आठ वाजता रत्नागिरी शहर प्रभाग क्रमांक पंधरा संवाद कार्यक्रम. रात्री शासकीय विश्रामगृह रत्नागिरी येथे आगमन आणि राखीव. रात्री पावणे बारा वाजता रत्नागिरी रेल्वे स्थानकाकडे प्रयाण. रात्री बारा वाजता रत्नागिरी रेल्वे स्थानक येथून कोकण कन्या एक्सप्रेसने मुंबईकडे प्रयाण. याचबरोबर वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.